तर आम्ही सहावीच्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये डिटर्जंटची पावडर बनवायचो मित्र मित्र मिळून आणि तिची पॅकेट करून लोकांना मजा म्हणून द्यायचो. पण त्याचे रिझल्ट इतके चांगले आले की आम्हाला त्याच्या रिपीट ऑर्डर यायला लागल्या. जॉर्ज वॉशिंग्टन कार्वर आहे, ते म्हणतात की start where you are with what you have and never be satisfied. मी अत्यंत सिन्सिअरली कॉलेजला येऊन बसायचो आणि त्यात मला कधीच मोठेपणा वाटला नाही की आपण बॅक बेंचर आहे, आपण असं टवाळका केला पाहिजे आणि ते आपलं काम नाही हे मला आधीच समजलेलं.
तर मग असे काय फेल्युअर्स आले आपल्या या आंतरप्रिन्युअर जर्नीमध्ये आणि त्यातून आपल्याला काय शिकायला मिळालं?
दररोज फेल्युअर हे आमचं अगदी ठरलेलं असायचं. सायमन सिनेक असं म्हणतो की people don't buy what you do, they buy why you do it. मी माझा व्हाय शोधला, मग मी माझी टॅगलाईन पण कमिटेड टू कंट्रोल करोजन अशी दिली. 2005 साली मी जेव्हा बिझनेसमध्ये आलो तेव्हा मी काय डायरेक्ट वडिलांच्या खुर्चीवर जाऊन बसलो नाही. आम्ही एक सूत्र वापरतो की अल्पभार शक्ती अपार. म्हणजे उगाचच बँकांचं 10 कोटी कर्ज घेतलंय, मोठी जागा घेतली आहे, मग तिथे एक युनिट मी काढलं, मग मी पुढचं काम करायला लागलो, असं आम्ही करत नाही. जे आहे ती जागा आहे, ते भांडवल आणि उत्तम आयडिया याचं मिश्रण करून आम्ही चांगलं प्रॉडक्ट डेव्हलप करायचा प्रयत्न करतो. नव उद्योजकांसाठी एकच संदेश आहे की इन्व्हेन्शन आणि इनोव्हेशन ह्या स्वतःच्या गोष्टी असतात, पण या गोष्टींना आकार देण्यासाठी एक इन्क्युबेशनची गरज असते. CIII मध्ये सगळ्या गोष्टी खूप सोप्या झाल्या आहेत. त्यांना वेगळं भांडवल काही इन्व्हेस्ट करायची गरज नाहीये. त्यांना इथे जागा मिळेल तर मार्केटमध्ये जाण्यासाठी जो रेझिस्टन्स असतो तो कमी होईल.